नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवर तारिणी ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेत आपल्याला मुख्य भूमिकेत शिवानी सोनार ही दिसते. शिवानी हिचा चाहता वर्ग सुद्धा खूपच आहे, पण मालिकेची सीन शूट करत असताना शिवानी हिचा अपघात झाला असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दल सांगितलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तारिणी या मालिकेत शिवा आपल्याला पोलीस ऑफिसर दाखवण्यात आलेली आहे व यामध्येच एक ॲक्शन सीन शूट करत असताना शिवानी हिला दुखापत झाली असल्याचं बोललं जात आहे. एका ॲक्शन सीनमध्ये शिवानी हिला रात्रीच्या वेळेस गुंडांच्या मागे धावायचं असतं, पण धावता धावता शिवानीचा पाय हा पायात अडकला व ती खांद्यावर जोरात पडली. त्यामुळे तिचा खांदा हा प्रचंड जखमी झालेला आहे व शिवानीचा खांदा अजूनही रिकव्हर होत आहे. दरम्यान शिवानी हिला दुखापत झाली असली तरी मालिकेची शूटिंग ही कंटिन्यू करत आहे. तसंच तिचे चाहते तिला काळजी घेण्याचा सल्ला सुद्धा देत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही तारिणी ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा.